हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे यमुना. आपल्या SK Kamble किचनमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, मस्तपैकी हा चमचमीत सांडगा कसा केला, मस्तपैकी लाल आणि सुक्का. बघा, मी आता पहिल्यांदा 2 कांदे घेतलेले आणि ती सोलून घेणार आहे. मी तुम्हाला 2 कांदे दाखवले, पण मला नंतर एक कमी वाटला म्हणून मी एक एक्स्ट्रा वाढवला. आता बघा, चिरून घेतलेला आहे कांदा, मी भरपूर घातलेला आहे. 3 कांदे घातलेले आहेत आणि 2 टोमॅटो. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी सांडगं घेतलेला आहे आणि कढई तापाय ठेवलेली आहे. त्यानंतर मी सांडगे टाकून व्यवस्थित ब्राऊन कलर असा भाजून घेणार आहे. आणि ब्राऊन कलर आला की आपल्याला सांडगे ती काढून घ्यायचे आहेत एक एक करून, असे एक एक म्हणजे पूर्ण एक एक काढायचं नाही, पूर्ण चमच्याने काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना मी आता नंतर ना मी कांदे टाकून घेतलेला आहे कांदा बघा. आणि कांदा मस्तपैकी ब्राऊन कलर येईल असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही कांदे जेवढे कांदे सांडगे जास्त टाकता तेवढा सांडगा खूप छान होतो, कारण की सांडग्याला कांदे जास्त लागतात. आणि त्यानंतर बघा, कांद्याला ब्राऊन कलर आलेला आहे. त्यानंतर ना मी टमॅटो टाकून घेणार आहेत. मला सर्दी झाली, सॉरी बरं का. टमॅटो टाकून घेणार आहे. त्यानंतर टमाटो मी व्यवस्थित गाळ होईल असं मी भाजून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला गाळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी धना पावडर आणि लाल तिखट हळद टाकून घेतलेली आहे. आणि नंतर व्यवस्थित ती हलवून घ्यायचं आहे. मी जास्त काही मसाला टाकत नाही, मी आपलं सिम्पली मसाले, घरचेच मसाले वापरत आहे. त्यानंतर ना मी चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला कांदा लसूण मसाला घालणार आहे. मी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्तही करू शकता. आणि मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि 1 चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. ती कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं तिखट झणझणीत हवा असेल तसं तुम्ही लाल तिखटही वापर करू शकता. आता आम्हाला कमी तिखट आवडतं त्यामुळे मी कमीच तिखट घातलेला आहे तुमच्या मी. त्यानंतर सांडगे घालून ती व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. बघा, पाणी पूर्ण जास्त घालायचं नाही, कारण की जास्त पाणी घातलं की आपला सांडगा असा पातळ होतो आणि पूर्ण चुरा होतो, असा अखंडही राहत नाही. त्यासाठी आपल्याला थोडंसं नॉर्मल पाणी घालायचं आहे. सुका सांडगा करायचं म्हटलं की नॉर्मलच पाणी घालायचं. जास्त पाणी घातलं ना की सांडग्याचं पूर्ण डाळ पसरते, चुरा चुरा होतो. त्यानंतर मी 5 मिनिटांनी बघा ताट काढून घेतलेलं आहे. आपल्याला नंतर ते हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडाफार ती कच्चंच आहे बघा, अखंड गाळ झालेला नाही किंवा काय नाही. त्यामुळे अजून 5-10 मिनटं मी झाकून त्याला ठेवणार आहे.
अजून त्यानंतर मी प्लेट झाकून घेत आहे. नंतर ना मी 10 मिनिटांनी कमीच एकदम गॅस ठेवलेला आहे. 10 मिनिटांनी मी बघते. बघा किती छान आणि सुंदर तेल पण त्याला मस्तपैकी सुटलेलं आहे. हे बघा तुम्ही बघताय ना, तेल पण सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघा आपला सांडगा रेडी झालेला आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला दाखवते किती छान आणि सुंदर. हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मस्तपैकी एका प्लेटमध्ये सांडगा, बाजरीची भाकरी आणि कुरडे तळून घेतलेला आहे.